आंघोळीला का 12 तास लागतात का? अशी कोणती आंघोळ असते, स्नान असतं 12 तास? आपण थोडंसं अक्कल आली पाहिजे. हे कसं मार्केटिंग चाललंय राजकीय. कुंभ हा राजकीय सोहळा झाला. कुंभचं पावित्र्य भारतीय जनता पक्षाने नष्ट केलं. काल देशाच्या राष्ट्रपती कुंभसाठी गेल्या, 12 तास लोकांना वेठीस धरलं. 12 तास कुंभच्या त्या त्रिवेणी संगमावर कोणाला जाऊ दिलं नाही, बोटी बंद केल्या, वाहतूक बंद केली. 12 तास किमान 3 ते 4 कोटी लोक तिकडे होते. 12 तास लोकांना पुढे येऊ दिलं नाही राष्ट्रपतींच्या स्नानासाठी. ही VIP culture जे कुंभमध्ये आलं या वेळेला, त्याचा किती फटका भाविकांना बसतो आहे. राष्ट्रपतींना जाण्याविषयी आमचं काय म्हणणं नाही ना, पण 12-12 तास तुम्ही आंघोळीला का 12 तास लागतात का? अशी कोणती आंघोळ असते, स्नान असतं 12 तास साठी राष्ट्रपतींसाठी अख्खं प्रयागराज बंद करून टाकलं, घाट बंद केले, त्रिवेणी संगमावर कोणाला येऊ दिलं नाही, गाड्या घोडे बंद केले, बोटी बंद केल्या. हा काय कुंभमेळा आहे का?
शिंदे सेनेचे खासदार उद्या प्रयागराजला जाऊन स्नान करणार आहेत.
ते चालले आहे, पण त्यांनी त्यांच्या पक्षाच्या नेत्याची परवानगी घेतली आहे का? त्यांनी अमित शहाची परवानगी घेतली असेल त्यांनी जरूर जावं, काहीच हरकत नाही जाईल.